नमस्कार, मी आकांक्षा. Amrutmanthan by Akanksha या माझ्या यूट्यूब चॅनलच्या ग्रंथोपजीविये या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत माझ्या अत्यंत आवडत्या कादंबरीबद्दल, जी लिहिली आहे रणजित देसाई यांनी, अर्थात स्वामी. अतिशय सुंदर ऐतिहासिक कादंबरी आहे. चौथे पेशवे श्रीमंत माधवराव पेशवे यांच्या आयुष्यावरती लिहिली गेलेली ती कादंबरी आहे. अत्यंत लहान वयामध्ये खूप ताकदीनिशी पेशवेपदाची सूत्र त्यांनी हाती घेतली आणि हैदर अली, निजाम आणि स्वतःचेच काका राघोबा दादा यांचाही त्यांनी पराभव केला. आपल्या काकांना नाईलाजास्तव त्यांना राक्षस भुवन येथे अटक करावी लागली आणि त्यांचा पराक्रम तर ह्या कादंबरीमध्ये खूप सुंदररित्या लिहिला गेलेला आहेच, पण माधवराव आणि रमाबाई यांच्यामध्ये जे एक सुमधुर नातं होतं तेही खूप सफाईदार पद्धतीनं इथं उलगडून दाखवलंय. ही एका वीराची गाथा आहे, एका महापुरुषाची गाथा आहे आणि ही एक खूप सुंदर प्रेमकथा सुद्धा आहे. जर तुम्ही वाचली नसेल तर ती नक्की वाचा. आणि मित्रांनो, एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायला नक्की आवडेल. तर माझ्याकडे स्वामीची 10वी आवृत्ती आहे, म्हणजे खूप जुनी, जानेवारी 1981 मधली, अवघ्या 12 रुपयांमध्ये माझ्या आजोबांनी घेतली होती. तर ती एक सुंदर मेमरी आहे माझ्याकडे. So I would like to show you की माझ्याकडे ही बाइंड केलेली स्वामीची आवृत्ती आहे आणि हा म्हणजे खूप वर्षांपूर्वीची आहे. So it's like this. आणि त्यामध्ये एक माधवरावांचं चित्र सुद्धा आहे. सो अशी आहे.
मला या पुस्तकामधला जो भाग सर्वात जास्त आवडला तो मला तुमच्यासोबत शेअर करायला नक्की आवडेल. ह्याची पार्श्वभूमी अशी आहे की माधवराव आजारी असतात आणि रमाबाईंना हरिहरेश्वराला जायची संधी येते आणि त्या हट्ट करत असतात की मी नाही जाणार, आणि माधवराव त्यांची समजूत घालत असतात की तू जा हरिहरेश्वराला. तो एक सुंदर संवाद आहे. माधवराव सांगत होते, रमा, ज्या मार्गानं तू जातेस तो डोळे भरून बघ. वाटेनं तुला सागराचं दर्शन होईल. किनाऱ्याकडे सारखा झेपावणारा तो सागर बघ. प्रत्येक ठिकाणचा सागर तुला वेगळा भासेल. प्रत्येक ठिकाणचा किनारा बारकाईनं पाहिलास तर वेगळा आवाज देईल. काही ठिकाणी सागराचा प्रमत्तपणा तुला दिसेल, काही ठिकाणी त्याच्या आवाजात व्यथा व्यक्त होईल. भरतीला पृथ्वी पादाक्रांत करण्यासाठी गरजत येणारा सागर जेव्हा ओहोटी सुरू होते तेव्हा व्याकुळ होऊन मागं जाताना दिसेल. काठावरच्या नारळी पोफळीच्या बागा सागराला हसताना दिसतील. तो पराजय मोठा विदारक आहे, क्लेशकारक आहे. हाताशी आलेल्या धरतीचा स्वीकार करता येऊ नये हा त्या प्रियकर सागराचा पराभव अनुकंपेनं बघ. नित्याचा पराभव तो सारखा सहन करतो आहे, तरीही त्याच्या प्रेमाची उत्कटता एवढीही कमी होत नाही. तिथं आकाशाशी स्पर्धा करावयास निघालेले माड आपल्या झावळ्यांची सळसळ तुला ऐकवतील. चांदण्या रात्री सळसळणाऱ्या त्या रुपेरी झावळ्या तुला मोहून टाकतील. भर दुपारचं देखील सूर्याचं बिंब पृथ्वीतलावर न पडू देणाऱ्या गर्द छायेतून तुझे मार्ग जातील. समुद्रकाठचा सूर्यास्त तर कधीच चुकवू नको. सूर्यबिंब जेव्हा क्षितिजावर टेकते तेव्हा ते लाटांवरून दौडत अगदी तुझ्या हाती आल्याचा भास तुला होईल.
माधवराव बोलता बोलता हसले. मंत्रमुग्ध होऊन ऐकत असलेल्या रमाबाईंनी विचारले, का हसला? काही नाही, सहज आठवण झाली. ओहोटीच्या वेळी मोकळ्या पडलेल्या किनाऱ्यावर जेव्हा समुद्र खेकडे रांगोळ्या घालू लागतील तेव्हा तुझा अभिमान पार धुवून जाईल आणि कौतुकानं त्या रेखलेल्या कलाकृती तू बघत राहशील. रमाबाई हसल्या. त्या म्हणाल्या, ते पाहिलं तर कधी आणि लक्षात ठेवलं तरी कसं? माधवराव खिन्नपणे हसले. म्हणाले, ही जबाबदारी येण्याआधी एकदा मी गेलो होतो. रमा, आजवर मी जे शिकलो ते निसर्गाकडूनच. त्यानं मला जेवढं शिकवलं दिलं तेवढं दुसऱ्या कुणीही नाही. समुद्रानं प्रेमाची विफलता कशी सहन करावी हे सांगितलं. कर्नाटकाच्या उघड्या फत्तरांनी बेदरकार वाऱ्या वादळाशी अखंड टक्कर देत असता संकटांना कसं तोंड द्यावं हे सांगितलं. कड्यावरून स्वतःला झोकून देणाऱ्या प्रपातानं त्यागाची महती गायली. किती किती म्हणून सांगू तुला. जा तू, वेळ होईल. वाटेत ठिकठिकाणी तुझं स्वागत होईल. जेव्हा हरिहरेश्वराला जाशील तेव्हा नबावाकडून तुला नजराणे येतील. त्यांना परत करायचे नजराणेही तुझ्याबरोबर दिले आहेत. कदाचित आरमाराचीही पाहणी करण्याचा प्रसंग तुला येईल, तेव्हा न भीता सारं बघ. निसर्गाचं किती कोवळं सुंदर वर्णन केलंय माधवरावांनी. तो आपल्याला किती गोष्टी शिकवतो, लढायसाठी आपल्याला तयार करतो, तेही त्यांनी यामध्ये सांगितलंय. म्हणून मला त्यांचा हा संवाद फार आवडतो. आणखीन एक सुंदर प्रेममय संवाद आहे त्या दोघांचा, रमाबाई आणि माधवरावांचा. रमा, तुझी आठवण केव्हा केव्हा येते हे टिपून ठेवायचं झालं तर आयुष्यात दुसरे क्षण सापडायचेच नाहीत.
अगो बाई, कुणीतरी खरंच म्हणेल, रमाबाई हसत म्हणाल्या. थट्टा करू नको, माधवराव गंभीर होत म्हणाले. ज्या ज्या ठिकाणी मी काही सुंदर पाहतो तिथं तिथं तुझी उत्कटतेनं आठवण येते. आम्ही मोहिमांसाठी सदैव बाहेर असतो हे खरं, पण तुझं रूप, तुझी आठवण सदैव जवळ असते. कैक वेळा कर्नाटकाच्या छावणीत असता रात्री पिठासारखं चांदणं पडलेलं पाहून मी कित्येक तास डेराबाहेर चंद्राकडे पाहत उभा राहिलो आहे. ते का चंद्र पाहण्यासाठी? रमा, जेव्हा वेरूळ क्षेत्री मी गेलो होतो तेव्हा तर तुझ्या उत्कट आठवणीनं माझं मन हरपलं. इतकं सुंदर आहे ते. सुंदर फार अपुरा शब्द आहे. त्या क्षेत्राची वाट बिकट जंगलातून जाते खरी, पण एकदा का तिथं पोहोचलं की मन आणि डोळे तृप्त होतात. उत्कृष्ट शिल्प तिथं विखुरलंय. पाहून समाधान होत नाही, समजून घ्यावं म्हटलं तर समजत नाही. अगदी तुला पाहिल्यासारखं वाटतं आणि म्हणूनच ते पाहत असता तू सारखी डोळ्यांसमोर उभी राहिलीस. तरीच मला उचकी लागत होती. उचकी कशी लागणार? तू इथं राहिली होतीस कुठं? माधवराव म्हणाले. तुझी आठवण यायला एवढं भव्य भव्य आणि दिव्य पाहावं लागतं असं नाही. चैत्रातील पालवलेली चिंच पाहिली तरी तू उभी ठाकतेस. भर उन्हाळ्यात आकाशातून कापूस पिंजत जाणारा मेघ एकाकी जरी पाहिला तरी तुझ्या आठवणीनं जीव व्याकुळ होतो. त्या वाक्याने रमाबाईंच्या डोळ्यात अश्रू जमले. त्या म्हणाल्या, नका ना असं बोलू. माझं भाग्य थोर म्हणून तुम्हाला असं वाटतं. नाही रमा, तसं नाही. तू काय आहेस हे जसं तुला ठाऊक नाही तशीच इतरांनाही कल्पना नाही. बाकी कल्पना असून तरी काय उपयोग? माधवराव म्हणाले. जाऊ दे ना हा विषय. हा, तेही खरंच रमा. असं इतकं देखणं प्रेम जर इतिहासात दुसऱ्या कोणाचं असेल तर मला पटकन आठवतात ते म्हणजे उर्मिला आणि लक्ष्मण. एकमेकांपासून इतके दूरस्थ राहून सुद्धा एकमेकांसाठी झुरणारे.
तिथे लक्ष्मण वनवासात आणि इथे महालात राहूनही उर्मिलेने भोगला तोच वनवास. इतकं सुंदर प्रेम आहे रमाबाई आणि माधवरावांचं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि Amrutmanthan by Akanksha या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओपर्यंत बाय.